प्रणाम करू. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर नागपूरच्या वतीने कळमण्याच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची गोंधळवाडी charcha baithak श्रीमान वाडी भस्मेजी यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी त्यांना माझा प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव त्यांना माझा प्रणाम, ते सर्वाची आई वाराणसी यांना माझा प्रणाम. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष श्रीमान वैद्य साहेब यांना माझा नमस्कार. टिमकी शाखेचे ठाकरे साहेब यांना माझा नमस्कार. राजूभाऊ गौरखेडे यांना बी माझा नमस्कार. आणि तिथं बसलेले सर्व सेवक सेवकिनी आई बहिणी बाबा यांना माझा नमस्कार. आजची ही charcha baithak बाबांनी दिलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम आणि सेवकाला घडले अनुभव या विषयावर येत आहे. मला अध्यक्ष साहेबांनी margdarshan करण्यासाठी त्यांचे मी फार आभार. आता प्रत्येक सेवकांना आपला आपल्याला सुंदर अनुभव सांगितले. राजूभाऊने आता बाबाच्या प्रती margdarshan सांगितलं. मी बी चाचरला बाबाचा दौरा होता, तिथं त्या कार्यक्रमात गेलो होतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नेरलेले नेरलेले पुन्हा दुसऱ्या दिवशी बाबाचा दौरा होता, चाचर नेरलेला गेला. चाचरच्या संध्याकाळच्या होती बाबाच्या सायंकाळी गेलो तर तिथे दौरा ज्या घरी ठेवला होता तर असा पन्नास असा पंधरा दिवसाचा शंभर दीडशे फुटावर एक चांबाराचं घर होतं. तिथे त्या दिवशी हवन झालं होतं. तर त्या बाबाचे असं असं बाबाचे पलंग असं बसलं तर बाबाच्या लक्ष गेलं तिथं म्हणे कायच्या पिंडाला आहे रे. सेवकाला विचारलं कायच्या पिंडाला आहे का म्हणे बाबा का का म्हणत तर बाबा म्हणे तिथे सेवकाच्या घरी हवन झालं आहे म्हणे. मग ह्या कार्यक्रम पुन्हा तिथं का नाही ठेवला म्हणे. तर बाबा म्हणे ते चमार जातीचे सेवक होते म्हणे. बाबा नाराज झाले मार्गदर्शनात. अरे अरे म्हणे कसे तुमचे विचार म्हणे, या मार्गामध्ये म्हणे मी दोनच सांगितलं नर आणि नारी म्हणे, इथं जात पात आपण काही सांगितलं नाही म्हणे. तर बाबांना इथं कार्यक्रम झाला आणि त्या चंबाराच्या घरी रात्री झोपायला गेले सेवकाला. हे आमच्या समाजा समाजाचे अनुभव. आम्ही येऊन गेलो पण तिथे पुराणे सेवक सांगत होते. मग रात्री बाबाचा तिथे कार्यक्रम झाल्यावर नऊ साडेनऊ वाजता निघून जाईल. <clears throat> बाबा साडेसात पावणे आठ वाजता अर्धा पाऊण तास margdarshan करत होते. आठ साडेआठ पावणे वाजता खतम म्हणजे सेवकाला जाण्याची सोयीस्कर अशा करता margdarshan करत होते. तर बाबांना त्यावेळेस सांगितलं की आपल्याला फक्त नर आणि नारी दोनच सेवक आहे म्हणे मार्गाचे.
फक्त चांभार नाही, मार नाही, माग नाही, सर्व आपण एक मानव धर्माची सेवा करू शकतो.
हा, बोल ना ताई.
हे बाबाचे margdarshan होतं आमच्या. पण तिथं साला असं एक प्रॅक्टिकल झाला तर त्या हवनात गेलो आणि बाबाच्या margdarshan बसलो तर माझ्या पॅन्ट पुरा फाटून गेला साला, असा पेन्सिलच्यावर लागत होता मला.
हा. अं, एक काम कर, इकडे हल्दी हल्दी
अरे रे रे म्हणलं कसं करायचं.
हा, सांबार गरम गरम हे करतो.
तर आखरीचे तर ऑटो आला, तो तिकडलाच होता राहणार आहे.
म्हणजे बस स्टॉप गाड्या
म्हणलं आखरीचे बोलवलं, फोन मला आखरीजी असं झालं. मग त्यांना मला आपला टावेल दिला आणि त्याच्या वळखीचे त्यांना मला शिलावं. त्या दिवशी काय चुकी झाली तर बरोबर आहे.
एक काम कर, ते बाजूला सरांना बोलव.
मग पुराणा पॅन होता आणि तो ऑटोमॅटिक बसता बसता झाला होता. तर मी अर्धा सारी मी ऐकलो तिथं, अर्धा margdarshan ऐकलं आणि अर्धा सोडून टाकलं.
एक काम
म्हणजे आता माणसाचा पॅनच फाटला तर अर्ध लक्ष जाईल कुठं माणसाचं, अशी परिस्थिती झाली त्या त्या हवनामध्ये माझी.
हा, श्रीकांत अनिलला बोलवून घे.
नाही, हकीकत गोष्ट आहे. त्या, त्या जेव्हा बाबाच्या दौऱ्यामध्ये हकीकत गोष्ट आहे.
हो,
हां, शर्माच्या काय हकीकत सांगतो ना, म्हणजे परिस्थिती जेव्हा घडली त्यावेळेस अशी परिस्थिती घडली. त्यानंतर बाबाचा एक दौरा झाला होता इथं नीलज खंडाळ्याला, आणि <clears throat> दिवाणजी नावाचा एक सेवक होता. जेवढे बाबाले मानत होते तेवढे त्या दिवाणजीला मानत होते. बाबाले कम भेट होते, त्या दिवाणजीला जास्त भेट होते.
मोतीरामजी हरडे, मोतीरामजी हरडे, मोतीरामजी बोलतो.
हां, नाही ते नाही मालूम मला का नाव होतं का, तुम्ही तर ऐकलं ठाकरेजीला मालूम आहे, पण त्याच्या नावाचं फक्त नाव दिवाणजी म्हणून मालूम होतं. तर तो असा बाबाच्या दौऱ्याला असा घुमत फिरत राहे, तो कुठे बी गेला तर बाबापेक्षा त्याला सेवक जास्त भेट होते, खूपच भेट होते. दिवाणजी आला त्याच्या तो सांगायचा मी आज काम आला, त्याची बैठक पुरे सेवक जमा व्हायचे, मग त्याच्यात कोंबडा कापायचा, त्याचा सन्मान करायचा, असा सेवक राहत होता. पण त्या तिथं जेव्हा त्याचा कार्यक्रम झाला निराज खंडाळ्या बाबाच्या दौरा, आणि तसा गुन्हा लाईटाला हात लागला त्याच्यावाला, सगळं लाईट बंद झाला, लाईटिंग बंद झाली, धक्का लागला त्या बाबा नाराज झाले, म्हणे हे कोण केलं रे, म्हणे बाबा दिवाजी दिवाजी बरं इकडे म्हणे, आणि त्याला मांडवाच्या बाहेर काढा म्हणे, जिथपर्यंत बाबाचे margdarshan आलं त्याला दोन तास बाहेर ठेवलं मांडवाच्या. बाबाचे असे आदेश होते. हे सत्य आम्ही पाहिलं. आज एखाद्या margdarshan म्हणून हट म्हणजे ठाकरेजी बरोबर वैद्यकाच्या वैद्य नाही तर ढोंगीकडे जातो. आजकाल असं त्याला हे नाही समजा तो आमचा वडील आहे, आमचं चुकलं तर आम्हाला काहीतरी दोन शब्द margdarshan केलं, अशी सहनशीलता नाही सेवकामध्ये. एवढ्या मोठ्या माणसाने तेवढ्या त्या सेवकामध्ये तर कमी कम त्यावेळेस कम सेवक होते, पण पाच चार पाचशे सेवक असतील त्या जास्त नसतील, दोन चारशे पाचशे त्यावेळेस सेवक खूप भरपूर कमी होते. मी जेव्हा आलो तेव्हा पक्कीचे सेवक ब्याण्णवमध्ये आलं तर तो आखरीचा सेवक नंबर होता दोन हजार चारशे पाचशे चोवीसशे असं काहीतरी होतं. त्यावेळेस एवढी सेवक फक्त अडीच हजार सेवक व्हायचे होते पक्कीचे, त्यावेळेस एवढे सेवक कम होते. म्हणून म्हणतो का मर्यादा ठेवणं हे महत्त्वाची गोष्ट आहे. आपला मार्गदर्शक ठीक आहे चुकलं असेल, आपले दोन शब्द सांगते ऐकायला पाहिजे, असं नाही सोडून जायला पाहिजे. अरे <clears throat> ठाकरेजी काय सांगा बारा सप्ताह margdarshan, वैद्यजी सांगा, ढोंगे सांगा, मग जिथं ते सांगा आपली चुकी झाली कबूल करा. एक अजून मगाशी माझं ऐकलो का जसं सेवक त्याग करतात बेचाळीस दिवसाचे ना काही चुक्या करून बसतात आणि मार्गदर्शकाला सांगत नाही का माझी चुकी झाली, पोरासमोर कुठे चुकी झाली.
आणि हवन तर करून घेतला पण पण त्याची परिस्थिती पाहिली ती उची नाही, तो खालतं होत जात आहे. लखपती बी माणूस नाही, बिल्डिंग कसं नाही याची धीरे धीरे मागे जाणार. आमचे काय जाता आम्ही काय मार्गाच्या परत आम्ही चांगलो होतो म्हणे. म्हणजे आठवण आले तो यानं मला मगाशी सांगितलं दिवाकर नाही का म्हणे, मी मार्गात यायच्या पहिलं जेवसा म्हणून म्हणे गाडी सकाळीच निघतो, मी सात आठशे रुपये कमवून येत होतो भाऊ, खाली नव्हतं एक दिवस धंदा. आणि मग त्याग झाला कुठे गेला का धंदाच नाही म्हणे. तर होऊ शकते हळूहळू थोडं फाळ झाला काय झाला. तर हे एक चीज आहे का आपल्या मागं मागं आपली जर परिस्थिती मागायची असेल तर त्यागामध्ये आपली कुठेतरी चुकी झाली म्हणून भगवान उठून नाही परत उठून नाही परत आपण मग त्याग आज नाही उद्या घडवा, पण परमेश्वराच्या पद्धतशीर त्याग घडवा. आपल्या माग काय ज्या बी चुकी झाल्या असेल, आपल्या नाही झालं झालं तर मागायचं जो बी margdarshan त्याला पुन्हा सांगा का बाबा माझ्या मुलाला सांगा का माझ्यासोबत ही चुकी झाली का, हवन तर होऊन जाईल तुमच्या आलं, पण तुम्ही जिंदगीभर दुखाचे पात्र राहा. मग दुखाचे पात्र व्हा नको. आणि ज्या बी कार्यामध्ये हवन कार्यामध्ये ज्याच्या बेचाळीस चुका होते त्यांना खरोखर आपल्या ज्याही मार्गदर्शकांना त्यांच्याकडून सांगायला पाहिजे, अशी माझी विनंती आहे. मी बी एक मानव आहे. मा बी त्या घडताना तीन चार दिवस झाले होते, तर मी ते नाकात वळणारी सोंगडी अशीच हातात धरली आणि सर्दी झाली, अशीच लावली, लावली वळली बी नाही, अशीच लावली. चालेल मला आठवण आली तर मोदरीला सांगितलं, म्हणलं मला अशी झाली बा ते सोंगडी बोललो तर नाही, मी अशी लावली नाही, मी त्याग भंग झाला. माझ्या सहा दिवसात त्याग भंग केला होता, सहा का सात दिवसात, फक्त एवढ्याशा गोष्टीसाठी. म्हणजे त्याग केव्हा बी होईल म्हणे, त्याग उठून नाही होत, माणसाचं जीवन आहे म्हणे, भगवंत उठून नाही परत, पण तुम्ही असा त्याग करा म्हणे का तुमचे जीवन घडवायचे आहे म्हणे, असा त्याग घडवतो आपण. कारण ते बंद केले सात सात दिवसाचे कार्य आठ दिवसाचे, आणि पुन्हा सात दिवसाचे साधे कार्य केले, पंधरा दिवसाचे त्याच्यानंतर त्याग घडवला. कसं त्याग तुम्ही जरा काटेकोर जर घडवाल तर खरोखर परमेश्वर तुम्हाला योग देतो, तुम्ही खरंच मागा नाही जा. आणि तुमच्या त्यागाने नाही साधला तर तुम्ही किती बी कमाई करता तुमचे जीवन मागं मागं जातं. काही लोक म्हणतात आम्हाला संतान नाही होत. माझ्या युवाने margdarshan केलं, याच्यावर सेपरेट कार्य करावं लागतात म्हणजे सात दिवसाच्या हे बाबाचे शब्द आहेत म्हणजे. त्यामुळे त्याने त्या वैद्याने सांगितलं होतं का तुझ्या हाताच्या त्या हाताला केस फुटल तर तुला संतान होईल नाही. तर बाबा एवढी गोष्ट ठेवली, त्यांना म्हणलं ज्या तुझ्या margdarshan भंडारबोडीचा गडीरा मायजन आहे त्याच्यामुळे शब्द घेऊन कार्य करा म्हणे. त्याला दोन संतान झाले माझ्या युवाने. आणि माझ्या युवाने अजून margdarshan केलं, तेव्हा त्यांना सांगितलं <clears throat> त्याला बी संतान झाली नऊ नऊ वर्षाच्या बाद. तर त्याचे कार्य वेगळे करावं लागतात म्हणून. ते शब्द ठेवला फालतू कार्य आहे ना, ते शब्द उठून जाणे त्याला योग भेटते म्हणे. तो दहा दहा वर्षाच्या बाद नसेल झाला तरी भेटते म्हणे, पण त्याच्या कार्य त्या पद्धतीने त्या तो शब्द ठेवावा लागतो म्हणे परमेश्वराजवळ. असं कोणाला नाही असं माझ्या युवा संग भेट तो सांगून त्याच्यावर आला कधी तर आता जेवून गेला तर तो त्याच्यावर margdarshan करा. त्यानं मला भरपूर असं बसलं म्हणजे मागा मार्गाच्या प्रती margdarshan, तर त्यानं मला दोन चार अनुभव सांगितले. तर ते लोक शब्द हे झाले, पण ते शब्द margdarshan येऊन घ्यायला लागतात, या त्याच्यावर सोडवा लागतात, आपल्या मनात नाही करायला लागत. ठीक आहे, मी बी मानव कर्म करता चुकीचे पात्र आहो. बोलण्या चालण्या विचारात कुणाच्या आत्मा दुखली नाही याची भगवान बाबा हनुमान क्षमा क्षमा करते, महान त्यागी बाजून मला क्षमा करतो, क्षमा करते. आजचे charcha baithakचे अध्यक्ष यांना क्षमा मागतो, सेवक सेवकिनी आई बहिणी मला सर्वांना क्षमा मागतो, सर्वांना माझ्या नमस्कार.